नमस्कार, मी मृणालिनी जांभळे तुमचं मी Sakshamaa नारीमध्ये स्वागत करते. दिवाळी संपली, नववर्ष सुरू झालं. प्रत्येक जण, प्रत्येक माणसं दिवाळीमध्ये खूप फराळ, खूप मिठाई खाऊन अगदी भरपूर झालेले आहे. आता नववर्षात सगळेजण एक पण करतात की आता आपल्याला डायटिंग करायचं आहे, आपल्याला योगा जॉईन करायचं आहे, आपल्याला जिम जॉईन करायचं आहे आणि ते करतातही. पण त्याचप्रमाणे दातांची निगा कोणी करतं का? कोणाच्या मनात विचार तर येतो की आपल्या शरीराप्रमाणेच आपल्या दातांसाठी पण काहीतरी एक ट्रीटमेंट करावी किंवा त्याची देखभाल करावी, असं येतं का तुमच्या मनामध्ये? त्यासाठीच आज आपण बोलवलं आहे डेंटिस्ट डॉक्टर सुषमा पाटणे यांना.
नमस्ते मृणालिनी, धन्यवाद.
डॉक्टर सुषमा, पहिल्यांदा तर तुम्ही तुमची माहिती सांगा.
मी डॉक्टर सुषमा पाटणे, व्यवसायाने डेंटिस्ट आहे आणि मागच्या वीस वर्षापासून डेंटिस्ट्री करते आहे आणि डेंटिस्ट्री माझं हे पॅशन आहे.
अच्छा. आणि मला एक काय म्हणायचं आहे की आपण प्रत्येक गोष्टीसाठी डॉक्टरांकडे जातो, मग ती सोनोग्राफी असू दे, ब्लड टेस्ट असू दे, डॉक्टरांनी सांगितलं की आपण चाललो तिकडे. पण त्याचप्रमाणे मला हेही विचारायचं आहे की आपण डेंटिस्टकडे कधी जावं?
अं, मृणालिनी, व्हेरी गुड क्वेश्चन. डेंटिस्टकडे ना नॉर्मली जनरली पी लोक त्यांना दातात दुखायला लागलं की जातात, पण ती फार ॲडव्हान्स स्टेज होते. मी सजेस्ट करेन तुम्ही डेंटिस्टकडे दर सहा महिन्याने गेलं पाहिजे. का? कारण दात हा शरीराचा असा अवयव आहे जो स्वतःहून कधीही रिपेअर होत नाही किंवा करेक्ट होत नाही.
नमस्कार, माझं नाव रुपाली धवन, ही माझी आई राजेश्री धवन. आम्ही डॉक्टर सुषमा पाटणे यांना गेली दहा वर्ष ओळखतो. आम्ही गोरेगाव वेस्टमध्ये राहतो. डॉक्टर सुषमा पाटणेकडून माझी ब्रेसेसची ट्रीटमेंट झाली. माझ्या आईला दात नसल्यामुळे तिला खाता येत नव्हतं, अजिबातच खाता येत नव्हतं. सो डॉक्टर सुषमा पाटणे यांनी आम्हाला ब्रेसेसचे फर्स्ट ऑप्शन दिलं. आम्ही ब्रेसेसची ट्रीटमेंट केली. त्यानंतर आम्हाला तिथे स्पेस मिळाला. सो डॉक्टरांनी अगेन आम्हाला इम्प्लांट सर्जरीसाठी सजेस्ट केलं. ठीक आहे. इम्प्लांट सर्जरी झाल्यानंतर ती जर्नी आमची कम्फर्टेबल होती, इतकी पेनफुल नव्हती जसं सर्जरी म्हणजे ऐकून वाटतं. आणि डॉक्टर सुषमा पाटणे यांनी आम्हाला खूप म्हणजे आईला खूप त्यांनी हेल्प केली. त्यामुळे आईने पण असं सो आता आईला इम्प्लांट सपोर्टिव्ह दात लावल्यामुळे आई आता सगळं काही प्रॉपरली खाऊ शकते आणि ती खूपच हॅपी आहे ते इम्प्लांट सर्जरी केल्यापासून. सो आता तिला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. शिवाय डॉक्टर मॅडमांनी, सुषमा मॅडमनी आम्हाला खूप चांगलं म्हणजे ॲडवाईस दिलेली about teeth cleaning and all. So.
ओके. मला रिअली इथलची फॉलोअप जर्नी, नर्स वगैरे फॉलोअप जर्नी त्यांची खूपच चांगली आहे. ते प्रत्येक महिन्याला आईला लाईक रेग्युलर चेकअपसाठी वगैरे फॉलोअप करायचे. प्लस मी म्हणजे डॉक्टर सुषमा पाटणे यांना नक्की रिकमेंड करेल. तुम्हाला खरंच काही प्रॉब्लेम असेल, ते म्हणजे खूप छान ट्रीट करतात. इवन जर का आम्ही आम्ही खूप घाबरतो, आम्हाला खरंच डॉक्टर सुषमा पाटणे खूप इझिली आणि खूप असं मोटिवेट करतात. खरंच त्यांच्याकडून ट्रीटमेंट करून घ्यायला आम्हाला खरंच आनंद होतो.
तुम्हाला जर हाताला कट झालं, फॉर that matter तुमचा एखादा फ्रॅक्चर जरी झाला आणि तुम्ही तुमच्या नकळत तो हील होऊन जातो, चुकीचाही हील होईल, मालालाही नाही होईल, पण तो हील होतो. पण दातात प्रॉब्लेम झाली की ते ठीक होत नाही आणि त्यासाठी तुम्हाला डेंटिस्टकडे गेल्यावर अगदी इनिशियल स्टेजला जर तुम्ही त्याची माहिती झाली तर तुम्ही त्याला तिथेच रिपेअर करू शकता.
हां, कारण काय काय लोक कसं घरगुती उपाय करायला जातात, म्हणजे निलगिरीचं तेल लाव किंवा लवंग ठेव, त्याचा खरंच काही उपयोग होतो का?
तात्पुरती तुमची दातदुखी कमी होते, पण परमनंट सोल्युशन नाही आहे. परमनंट सोल्युशन तुम्हाला त्याला ठीक करणं, त्याला रिपेअर करणं, त्याला भरून का टाकणं, कचरा जमा झाला असेल, अडकला असेल त्याला स्वच्छ करणं हेच सोल्युशन असतं.
अच्छा अच्छा. पण काय आहे ना डॉक्टर, की लोकांच्या मनात ना डेंटिस्ट बद्दल एक खूप भयानक भीती बसलेली आहे. म्हणजे त्यांच्या त्या मोठमोठ्या लाईट्स आणि मग डॉक्टरांकडे गेल्यावर ते मशीनांमध्ये टाकलं की तो ड्रिल मशीन सारखा मोठा आवाज. मग ह्याच्या व्यतिरिक्त दुसरी अजून काही ट्रीटमेंट आहे का की ते अजून करू शकतो आपण?
अगं मृणालिनी, एवढंच काय, डॉ डेंटिस्टपासनं अवॉइड डेंटिस्टला अवॉइड करण्यासाठी बरीच कारणं आहेत, त्यातलं हे एक कारण. आता नवीन डेंटिस्ट्री फार इव्हॉल्व्ह झालेली आहे. आता तुमच्या तोंडात जी आहे अगदी शेवटच्या दाताची हिरडीचा त्याच्याशी संबंध, एव्हरीथिंग तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. इंट्राओरल स्कॅनर झाले आहेत, ते तुम्हाला सगळंच्या सगळं अगदी ईच अँड एव्हरी कोना कोपरा तुमच्या तोंडातला स्क्रीनवर दिसतो. आजकालचे इंजेक्शन्स पेन फ्री झालेले आहेत, म्हणजे तुम्हाला एक टोचणं सुद्धा जाणवणार नाही. त्यानंतर आधी आपण माप घेण्यासाठी तोंडात असं ओकारी आल्यासारखं व्हायचं, नॉशिया व्हायचं, आजकाल सगळं स्कॅनिंगनी तुमचे मेजरमेंट्स होतात. सो ड्रिल मशीन्स बद्दल बोलतेस, ड्रिल मशीन्स नॉइसलेस आलेले आहेत, इलेक्ट्रिकल मशीन्स आहेत. सो डेंटिस्ट्री फार इव्हॉल्व्ह झालेली आहे, पेनचं नामो निशान नाही आहे.
आणि दातांची निगा कधीपासून घेतली पाहिजे?
Good question. दातांची निगा खरं सांगू तर बाळ गर्भाशयात असल्यापासून घेतली पाहिजे.
गर्भाशयात असल्यापासून?
येस, डेंटल केअर गर्भाशयापासून सुरू झाली पाहिजे, कारण की दुधाचे दात जे असतात ना ते तुमच्या गर्भाशयात असतानाच बनतात. त्यांचं डेव्हलपमेंट, त्यांचं ग्रोथ बाळ जेव्हा गर्भाशयात असतं तेव्हाच होतं.
तो फर्स्ट इयरचा होतो तेव्हा त्याचे पूर्ण दात तोंडात आलेले असतात, म्हणजे सहाव्या महिन्यापासून ते तोंडात दिसायला सुरुवात होतात, पण त्यांचं डेव्हलपमेंट हे गर्भाशयातच झालेलं असतं. त्यामुळे आईच्या कॅल्शियम लेवल्स फार महत्वाचे असतात. म्हणजे प्रेग्नंट लेडीच्या कॅल्शियम लेवल्स, तिच्या आयर्न लेवल्स हे दुधाचे दात बनण्यासाठी फार महत्वाचे असतात. हे लेवल्स बरोबर असतील तर दुधाचे दात सब स्ट्रॉंग असतील. त्यानंतर फर्स्ट परमनंट दात तोंडामध्ये सहाव्या वर्षी येतो.
अच्छा.
सो पहिल्या वर्षापासून सहाव्या वर्षापर्यंत तुमच्या परमनंट दातांचं डेव्हलपमेंट होत असतं. सो त्या वयामध्ये तुम्ही जे कॅल्शियम खाता, जे न्यूट्रिशन घेता, ते तुमच्या परमनंट दाताचं भविष्य ठरवतं. सो प्रेग्नन्सीपासनं पुढे दर सहा सहा महिन्यात तुम्ही डेंटिस्टला दाखवलं पाहिजे. पहिले त्यांची डेव्हलपमेंट करता आणि नंतर त्यांच्या जोपासने करता.
आणि जेव्हा दात किडायची सुरुवात होते, म्हणजे कुठलाही दात, तेव्हा आपली पुढचे दात नाही किडत, आपल्या दाढा किडतात.
बरोबर.
हा, आणि मग त्या दाढा काढल्या जातात. पण जेव्हा त्या दाढा काढल्या जातात तर त्याचा काही अपाय बाकीच्या दातांना होतो का?
बरोबर. हो हो नक्कीच. आता दाढा का किडतात? कारण दाढा ह्या फार मागे असतात, तिथपर्यंत ब्रश जातच नाही. आपण तसंही हमागमीच्या आयुष्यात जस्ट पुढचे पुढचे दात स्वच्छ करतो. सो इथे एक टिप द्यायला आवडेल मृणालिनी, जेव्हा तुम्ही ब्रश करता तेव्हा ब्रश तोंड बंद करा आणि ब्रश आतल्या साईडला पुश करा. तुम्हाला मागचा एरिया म्हणजे दाढांचा एरिया डिस्टर्ब करायचा आहे, सो that अडकलेलं खाणं निघून जावं.
अच्छा.
अच्छा, एखादा दात जर किडला असेल आणि तुम्ही ठरवलं की तो काढायचा आहे आणि त्याला रिप्लेस करणं हे तुमच्या प्रायोरिटीमध्ये नसेल, तर let me warn you, असं करून तुम्ही शेजारचे सात दातांना प्रॉब्लेममध्ये टाकणार आहे भविष्यात. सो बिफोर you think की मला हा दात काढायचा आहे, तो मला पुढच्या एक ते दोन महिन्यात रिप्लेसही करायचा आहे आणि ती रिप्लेस करायची पद्धत काय राहील हे तुम्ही ठरवायचंय काढायच्या आधी, सो that तुमचे शेजारचे सात दात हेल्दी राहावे.
आणि मला नेक्स्ट हे विचारायचं होतं की आजकालच्या जी लाईफस्टाईल आहे त्या लाईफस्टाईलचा आपल्या दातांवर काही परिणाम होतो का?
हो, डेफिनेटली. आजकालचं जे खाणं आहे ते फार मऊ आहे. फॉरगेट अबाउट जंक फूड. तुम्ही डे टू डे लाईफचं जे खाणं खाता त्याची पद्धतही वेगळी आहे आधीच्या काळापेक्षा आणि त्याची बनावटही वेगळी आहे. आधीच्या काळी आपण अख्खं फळ खायचं, झाडावरून तोडायचं आणि खायचं. तुझ्या आईने तुला कधी काप करून दिलेले आठवतात?
अ, <laughs> नाही.
नाही, कारण आधीच्या काळी जस्ट वस्तू उचलली की चावायची आणि आपले जबड्यांचे स्नायू आणि जबडा हे बनलेच तेवढ्या फोर्सेससाठी आहे. They are meant for hard food. So माझी इथे परत एक टीप राहील की प्रत्येकाने, स्पेशली पालकांनी आपल्या मुलांना अख्खं फळ दर दिवशी एक अख्खं फळ, let it be पेर, तुमचं सफरचंद असू दे किंवा तुमचं ग्वावा असू दे किंवा तुमचं कॅरेट असू दे, अख्खं फळ कट न करता खायला दिलं पाहिजे.
आणि मला डॉक्टर अजून एक विचारायचं होतं की जेव्हा लहान बाळांना दात येतात पहिले, जे ज्याला म्हणतात की हे दुधाचे दात आहेत, त्याची काळजी कशी घेतली पाहिजे?
परमनंट दाता एवढेच दा दुधाचे दात महत्वाचे असतात. का? कारण परमन दुधाचे दात हे तुमच्या परमनंट दाताचा पाया असतो. दुधाचे दात निघतात आणि त्या जागेवरती परमनंट दात येतात. सो जर दुधाचा दात किडला असेल, त्याचं इन्फेक्शन परमनंट दातला जाण्याची पूर्ण पूर्ण गॅरंटी. मोर ओव्हर, दुधाच्या दातांनी बाळाची स्पीच ठरते, म्हणजे तो काय शब्द उच्चारणार आहे हे ठरते. पुढचे दात जर त्याचे किडले असतील आणि ते नाही रिप्लेस केले किंवा त्याला ग्रांटेड घेतलं की हे तर जाणारच आहे, परमनंट येणारच आहे, पण त्याच वयामध्ये बाळ बोलायलाही शिकतं आणि त्याचे शुद्ध स्पष्ट उच्चारण येत नाही, तो डेव्हलप होत नाही.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
हे दुसरं पॉईंट झालं. तिसरं पॉईंट, जर पुढचे दात नसतील दुधाचे तर बाळ तोंडाने श्वास घ्यायला शिकतो आणि त्याचा एअरवे पॅसेज नॅरो होतो, म्हणजे तो भविष्यात नक्कीच घोरणार आहे, त्याला स्नोरिंग ही हॅबिट लागणार.
अच्छा. अच्छा, अच्छा. नाही, हे तर आतापर्यंत ऐकलं सुद्धा नव्हतं की आपल्याला कसं दाताचे डॉक्टर म्हणजे आपल्याला फक्त दात किडलाय, मग तुम्ही अशी काळजी घ्या, मग असे स्वच्छ करा, असंच माहिती होतं.
हो,
पण ही तुम्ही अजून खूप वेगवेगळी आणि खूप उपयुक्त माहिती देताय.
तुला माहिती आहे मृणालिनी, आजकालची जी जनरेशन आहे, जेन जेनझी जी आपण म्हणतो, त्यांचे अक्कलदाडा मोस्टली पूर्ण येतच नाही तोंडामध्ये.
हं. अक्कलदाडा येतच नाही.
हा, येतात, त्या बनलेल्या असतात, पण त्यांना यायला स्पेस नसते. आणि त्याचं कारण आहे तुमचे नॅरो जॉज, म्हणजे जबडा तुमचा फुल लेंथ पर्यंत डेव्हलप नाही झालाय.
हं, हं.
आता तो जबडा फुल लेंथ पर्यंत डेव्हलप व्हावा म्हणूनच लहानपणापासून you know अख्खं फ्रूट खा, हे त्याच्यासाठीच आहे.
हं.
जबडा जर ग्रो होईल, दुधाचे दात काढू नका. दुधाचे दात हे जबडा ग्रो होण्यासाठी सुद्धा मदत करतात. नवीन दात येण्यासाठी मोर जागा लागते. जेव्हा जबडा टू the fullest develop होतो तेव्हा तुमची अक्कलदाढ अकोमोडेट व्हायला पण स्पेस असते.
अच्छा.
त्यामुळे लहानपणापासूनच जॉ एक्सरसाइजेस अख्ख्या फ्रूटच्या फॉर्म खाल्ल्यामुळे होऊ शकतात.
आणि मला नेक्स्ट प्रश्न असा विचारायचा होता डॉक्टर की आपल्या भारतामध्ये आपलं मेडिकल इन्शुरन्स असतं, ठीक आहे, त्याच्यामध्ये आपल्या कुटुंबांमध्ये दोन व्यक्ती असतील, चार व्यक्ती असतील, तर त्या सगळ्यांचं मेडिकल इन्शुरन्स केलं जातं.
राईट.
पण दातांसाठी काही इन्शुरन्स नसतं.
नाही नाही
मग त्याच्यासाठी काय करता येईल? कारण समजा एकच व्यक्ती कमवणारा असेल आणि चार जण असतील आणि ते इन्शुरन्स मग होतच नाही त्याचं, मग काय करता येईल त्याच्यासाठी?
बरोबर आहे. इंडियामध्ये डेंटल इन्शुरन्सेस अवेलेबल नाही आहे, पण हाच प्रॉब्लेम म्हणजे डेंटिस्ट्री अफोर्डेबल करण्यासाठी ॲक्च्युली एक अजून कारण आहे की डेंटिस्ट्री निग्लेक्टेड आहे, कारण लोकांना वाटतं की ती कॉस्टली आहे. सो ती अफोर्डेबल होण्यासाठी मी वैयक्तिकरित्या माझ्या क्लिनिकमध्ये माझ्या पेशंटसाठी फॅमिली मेंबरशिप कार्ड ही फॅसिलिटी डेव्हलप केलेली आहे.
अ, तुमचं क्लिनिक बोरिवलीला आहे, राईट?
माझं क्लिनिक सरोज डेंटल क्लिनिक आणि इम्प्लांट सेंटर या नावाने बोरिवली वेस्ट देवीदास लेनला आहे.
ह्याची लिंक तुम्हाला खाली मिळेलच आणि त्याचा फोन नंबरही आहे, त्याच्यावर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि अजून माहिती काय?
मेंबरशिप कार्डमध्ये तुमच्या फॅमिलीचे दोन ते चार मेंबर्स रजिस्टर्ड राहतील. हा कार्ड एक वर्षासाठी व्हॅलिड राहील. मी जास्ती बिलीव्ह करते मेंटेनन्स आणि प्रिव्हेन्शनवर. सो वर्षातनं दोन चेकअप तर व्हायलाच पाहिजे आणि म्हणून हे दोन चेकअप्स फॅमिलीतल्या त्या रजिस्टर्ड मेंबर्सला, दोन ते चार मेंबर्सला फ्री आहे, टोटली फ्री आहे. त्या व्यतिरिक्त बाकीच्या डेंटल ट्रीटमेंट्सवर टेन पर्सेंट डिस्काउंट आहे.
अच्छा, आणि अ, त्याचं काय ई एम I वगैरे असं काही असतं का?
हां, सो ह्या ह्या ह्याच्या थ्रू ई एम I नाही आहे, पण other than family membership card आम्ही ई एम I facilities आमच्या पेशंटला देतो. जेव्हा हाय अमाऊंट ट्रीटमेंट असतात आणि सर्व्हिस मॅन असतात, ज्यांना की सडनली एवढा पैसा क्रिएट करता येऊ येत नाही, त्यांच्यासाठी आम्ही E M I facilities start केल्या आहेत, ज्या की तुम्ही एक वर्षापर्यंतच्या दर monthly you know per month particular amount fix करून ॲज पर your requirement तुम्ही डिवाइड करू शकता.
हं. पण समजा आता कोणी ई एम I भरलाय, पण त्यांचं वर्षभरामध्ये अ, काही त्यांना गरज लागली नाही ट्रीटमेंटची, मग त्यांनी भरलेला ई एम I आहे तो
हां, ती ती फॅसिलिटी वेगळी. ती तिसरी चौथी फॅसिलिटी आमच्याकडनं आहे की तुम्हाला ट्रीटमेंट हवी आहे हे तुम्हाला माहिती आहे, पण ती प्रायोरिटीमध्ये येत नाही, पण मला प्रायोरिटीमध्ये आणायचं आहे की मला हे ट्रीटमेंट करायचंच आहे.
हं. हं.
इन that केस तुम्ही दर महिन्यामध्ये आमच्याकडे एक फिक्स अमाऊंट जमा करून ठेवू शकता. तुम्ही ज्या वेळेला आमच्याकडे ट्रीटमेंटला याल, डेफिनेटली आम्ही त्यावेळेला तुम्हाला त्या ठरलेल्या अमाऊंटवर, ज्या गोळा झालेल्या अमाऊंटवर कन्सिडर करून मे बी सम कॅशबॅक देऊ किंवा दुसरी फॅसिलिटी फ्रीमध्ये करून देऊ.
हं.
सो अशा प्रकारचा तुम्ही रिटेनरशिप आमच्यासोबत रजिस्टर करू शकता.
Okay okay doctor Sushma, तर तुम्ही खूप चांगली आणि खूप महत्वाची आणि खूप उपयुक्त, म्हणजे जी काय काय माहिती ती आतापर्यंत माहिती सुद्धा नव्हती, ती तुम्ही माहिती खूप चांगली सांगितली. त्याच्याबद्दल तुम्हाला खूप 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 धन्यवाद इथे आल्याबद्दल. तुम्हालाही कॉन्टॅक्ट करायचा असेल तर आम- त्यांचा नंबर खाली दिलेला आहे, त्यांना नक्कीच कॉन्टॅक्ट करा आणि तुमच्या दातांची योग्य ती काळजी घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.